केलं जात आहे. कबूतरखान्यासंदर्भात अद्यापही सरकारकडून कोणताही निर्णय घेण्यात आलेला नाहीये. सोबतच नवीन कबूतरखाने सुरू करण्याऐवजी जुनेच कबूतरखाने सुरू करावेत अशी मागणी निलेशचंद्र यांच्याकडून होते. सोबतच Dadar चा Kabutarkhana सुरू करावा, कारण आमच्या देवाच्या समोरच तो आहे. जोपर्यंत जीव आहे तोपर्यंत आम्ही जीवदयासाठी लढू, असा इशारा देखील त्यांच्याकडून देण्यात आलाय. आज सकाळी नऊ वाजता म्हणजे अगदी थोड्याच वेळात Azad Maidan आमध्ये जैन मुनी उपोषणाला सुरुवात करतील. दरम्यान दीर्घकाळ हे आंदोलन सुरू राहील असा इशारा देखील त्यांच्याकडून देण्यात आलाय. तर Azad Maidan आवर या उपोषणाला सुरुवात होणार आहे.
तुम्ही पुन्हा आंदोलन आंदोलन करताय, काय नेमक्या मागण्या तुमच्या?
माझी मागणी हेच आहे, जे Dadar चा Kabutarkhana आहे तो पण खुल्ला पाहिजे, त्याच्यावरही फिल्डिंग लागली पाहिजे. दोन घंटे तिथे पण दाना टाकायची परमिशन प्रशासनाने द्यावं लागेल.
तुमची जी काही मागणी होती त्यावरती आता पालिकेने तुम्हाला चार जागा दिलेल्या आहेत आणि तिकडे दोन टप्प्यामध्ये दिवसाला खाद्य टाकू शकता. मग असं असताना देखील तुम्ही कबूतरखाने कबूतरखान्यांच्याच ठिकाणी खाद्य का टाकायचं तुम्हाला?
बघा, ते कबूतर चार जागा जे दिली आहे, इथून जागे चार किलोमीटर, पाच किलोमीटर, नऊ किलोमीटर दिलेली जागा आहेत. वो नौ किलोमीटर जगह पे कबूतर जाएगा क्या? कबूतर जो है वो पिजन जो है जो वो सिर्फ दो किलोमीटर के अंतराल ही आता है. देना होता दो किलोमीटर अंतराल पे जगह दो ना आप, जहां से पुराने कबूतर खाने दो किलोमीटर के अंतराल पे दीजिए. यदि आप जगह देते हैं तो उसके पैसे भी जैन समाज खरीदने के लिए तैयार है.
पण त्याच ठिकाणी का, का म्हणजे तुमचा आग्रह आहे की आधी होतं तिथेच का द्यायचं?
बघा, ते Dadar कबूतरखाने शांतीनाथ परमात्मा सर कम से कम शंभर वर्ष पुराने प्राचीन कबूतरखाने, ते त्यांचं घर आहे ना, वो उनका घर है, उनके घर को उनका अधिकार दिलाना हमारा फर्ज है. वो
आपण आता बघतोय की गेल्या अनेक दिवसापासून जे कबूतरखाने होते ते बंद आहेत. आता कबूतर देखील तिकडनं स्थलांतरित झाल्याचं दिसून येते, कारण त्या ठिकाणी आता तेवढी कबूतरं दिसत नाहीयेत.
जैन समाज जिथे जैन समाज की जो बिल्डिंग है, जहाँ दाना मिल रहा है वहां मिल रहा है. लाख कबूतर मिल मर चुके तो कहां से आपको मिलेगा दाना? कबूतर मर रहे हैं ना, लाख कबूतर मर रहे हैं, अभी भी मरा. बारिश देखी कितनी है. अभी मेरे जो गोरक्षक है, जो हमारे Jeevdaya प्रेमी है, कुलाबा संघ वाले है, वो रोज के पचास पचास साठ साठ कबूतर ला रहे हैं. हम उसको अब दवाई पानी कर रहे हैं, वापस उसको संरक्षण कर रहे हैं.
याआधी आपण बघितलं होतं की आक्रमक आंदोलन देखील झालेली होती. यावेळीचं तुमचं आंदोलन कसं असणार आहे?
शांतीपूर्वक उपोषणा सत्याग्रह शांतीपूर्वक करणार आहे आम्ही. आम्हाला काही आमचा परिचय द्यायचा नाही, आमचा परिचय फक्त तोच आहे, शांतीचा प्रतीक आणि शांतीच्या प्रतीक शांतीदूतला आम्ही शांतीने सरकारशी मागणी मागू.
तर इकडे जैन मुनी ठाम असतानाच नागपुरातील शंकराचार्य स्वामी प्रज्ञानानंद सरस्वती यांनी जैन मुनींचा खरपूस समाचार घेतलाय. गेल्या काही दिवसामध्ये जैन मुनींनी घेतलेल्या भूमिकेवरून त्यांनी संताप व्यक्त केलाय. जैन धर्माचे मुनी हिंसेचं समर्थन करत असल्याचं शंकराचार्य म्हणाले. फडणवीस सरकारविरोधात जैन मुनी हिंसेचं समर्थन करतायत असंही शंकराचार्यांनी म्हटलंय.
आपल्यासोबत शंकरा.